मला कधीच आठवत नाही मी <laughs> जसा जसं वाक्य आहे तसंच्या तसं बोलली. म्हणजे कधीतरी असं होतं फर्स्ट टेक मध्ये वेगळं बोलली, दुसऱ्या टेक मध्ये आणखी वेगळं बोलली, माझ्या क्लोजला वेगळं बोलली, <laughs> समोरच्या क्लोजला आणखी.
अच्छा.
आणि माझा नवरा मला आता इतका चिडतोय, कारण आता आम्ही जी film शूट करून आलो तिथे तो मला म्हणे एक्झॅक्ट कुठला टेक लावायचा आहे मला ते मला कळत नाहीये एडिटवर.
हम्म.
एक इंटरव्ह्यू माझा आठवतो, मी आमिर खान सरांचा घेतला होता आणि काय बेस्ट, म्हणजे एका पॉइंटला मी इतकी अशी होते की त्यांचा प्रश्न संपला आणि ते थांबले, उत्तर संपलं त्यांचं आणि ते थांबले आणि मी अशीच होते.
हम्म. हम्म.
मग ते म्हणाले आगे सवाल, आणि मी विसरले की अरे हो मी मी त्यांच्या त्या प्रश्नात उत्तरात एवढी हरवली, इतकं छान बोलत होते ते की मी असं मी पुढचा प्रश्न विसरले की मला काय विचारायचं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच बेटर हाफची लव्ह स्टोरी ही नवी कोरीव film आपल्या भेटीला येते आणि ट्रेलर ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे, ज्याला खूप कमाल प्रतिसाद मिळतोय. आणि त्याच निमित्ताने माझ्याबरोबर आहे या ट्रेलरमध्ये दिसणाऱ्या दोन सुंदर्या प्रार्थना आणि रिंकू. हाय, कशा आहात?
हाय, मस्त, तू?
मज्जेत. आणि दोघींना भेटून मला खूप छान वाटतं, कारण का प्रार्थनाला खूप महिन्यानंतर भेटते मी. म्हणजे मला वाटतं तुझी मालिका सुरू होते तेव्हा सतत भेटणं व्हायचं आपलं, त्यानंतर काही प्रोजेक्ट झाले आणि त्यानंतर आता खूप महिन्याने आपण भेटतोय.
हो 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 येस येस
सो कशी आहेस आणि पाय कसा आहे आता?
आता खूप बरं आहे, तरी आज थोडासा सुजलाय कारण खूप बॅक टू बॅक इंटरव्ह्यू चाललेत म्हणून, पण आता बरं आहे.
सुरू आहेत. रिंकू कशी आहेस?
मी मस्त, कमाल,
कसं चाललंय आयुष्य?
सुंदर.
बेटर हाफची लव्ह स्टोरी नावच वेगळं आहे, ट्रेलर पण वेगळं आहे, काहीतरी भारी बघायला मिळणार आहे. मला ही स्टोरी मी मगासपासून ऐकते तुमच्याकडून की सहा दिवसात शूट झालंय आणि सगळं, पण सहा दिवसात शूट करणं हे एक कलाकार म्हणून खूप जास्त चॅलेंजिंग असेल तुमच्यासाठी. एक अशी कोणती गोष्ट जी तुम्हाला ज्यावेळेस कळलं की हे सहा दिवसात शूट होणार आहे तेव्हा असं वाटलं की हे कसं होईल किंवा हे कदाचित नाही होणार, आणि कट टू सहा दिवसानंतर तुम्हाला ती गोष्ट रिअलाइज झाली की ओके आपल्याला हे वाटलेलं हे नाही होणार आणि हे खरंच झालंय आता, जे तुम्हालाही कळलं नाही की ते कधी होऊन गेलं.
ओके, मला जेव्हा सरांनी सांगितलं सहा दिवसात होईल तेव्हा मला ते आधी बिलीव्हच नाही झालं की सहा दिवसात कसं शक्य आहे.
हम्म.
पण जसं सरांचं विजन होतं, त्यांना माहिती होतं, ते प्रिपेअर्ड होते, प्री प्रोडक्शन खूप छान झालं होतं आणि कॅमेरा सेटअप आणि अदरवाईज बाकी सगळे इक्विपमेंट्स आणि ह्या सगळ्या बाबतीत पण करेक्ट होतं सगळं, त्यामुळे ते तसं घडून येणार होतं हे त्यांनी आधीपासून सांगितलं होतं.
हम्म. हम्म.
पण तरी एक ऍक्टर म्हणून दडपण होतं की ते ते तसं आम्ही पण तसं दाखवू शकूया की नाही आमच्या परफॉर्मन्समधनं. आणि I think ते मला असं वाटतंय आता ऑडियन्स ठरवेल, कारण आम्ही ते सगळं केलंय आमच्याकडनं जेवढं करायला हवं ते आता कसं दिसलंय आणि कसं ते अजून खरं सांगू तर मी film बघितली नाहीये, त्यामुळे मला पण अजून माहिती नाही ते कसं दिसणार आहे.
हम्म.
कारण एक दिवसात आम्ही ज्या पद्धतीने शूट करत होतो, पळत होतो, हे सगळं ते सगळं, आणि आता film संपलीये, झाली, डबिंगमध्ये जेवढी बघितली तेवढं त्याच्यात मजा आली जेवढे, पण तेव्हा मी फक्त माझे माझे सीन्स बघितले, अख्खी अशी film अजून नाही बघितली.
हम्म. हा. हम्म. हा.
बट I am sure ती छानच असेल आणि आता ऑडियन्सच ठरवेल ऍक्च्युली तर film कशी वाटतेय. बावीस तारखेला तर रिलीज होणारच आहे म्हटल्यावर.
हो. रिंकू.
प्रश्न काय होता?
एक तिने इतके इतके इंटरव्ह्यू दिले की तिला तो प्रश्नच आता आठवत नाही.
नाही नाही, सॉरी सॉरी.
नाही नाही, नो प्रॉब्लेम. एक अशी गोष्ट जी तुला जेव्हा कळलं की आता सहा दिवसात शूट करायचं आहे सिनेमा अख्खा, तर तुला असं वाटलं की ही ही गोष्ट होईल की नाही, होईल की नाही, आणि सहा दिवसानंतर तुला ते कळून कळलं की नकळत ही गोष्ट होऊनही गेली.
मला हेच खरं वाटत नव्हतं की सहा दिवसात कोणता सिनेमा बनेल. मला खरंच असं वाटलं की एखादा दिवस पुढे मागे होईल किंवा ऐनवेळी असं होईल की नाही, हे नाही होतंय, आपल्याला प्रॉपर शूट करावा लागेल बरेच दिवस. आणि मी हे film करण्याचं बरीच कारण आहेत, पण त्यातलं महत्वाचं कारण हेच होतं की सहा दिवसात फिल्मचं शूट कसं होतं हा अनुभव मला घ्यायचा होता. त्याच्यामुळे टास्क तर आहे, कारण तुम्हाला वेळच नाही मिळत आहे, तुम्हाला पटापट पटापट सीन करायचं असते. इव्हन आमचे लुक टेस्ट झाले नव्हते, आमचे वर्कशॉप झाले नव्हते, आम्ही डिरेक्ट सगळे सेटवरती भेटलो, हातात डिरेक्ट सीन आले. आणि पहिल्या दिवशी किती सीन होते?
चोवीस.
तेवीस सव्वीस सीन होते.
बापरे,
सो आम्ही फक्त आमचे आमचे हो हो आम्ही स्वतःचं कॅरेक्टर समजून घेऊन आम्ही खूप पटापट जितकं आम्हाला चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केलाय.
हसूच गायब झाले सेटवरती गेल्यानंतर. क्या बात आहे, किती इंटरेस्टिंग आहे हे. पण मला सांगा की ज्यावेळेस इंडस्ट्रीमध्ये कलाकार म्हणून, एक अभिनेत्री म्हणून आपल्याला खूप ओळख मिळते, खूप प्रसिद्धी मिळते, खूप छान छान प्रोजेक्ट्स आपल्याकडे येतात, त्यानंतर पुढचं प्रोजेक्ट मिळणं हे तुम्हाला एक अभिनेत्री म्हणून काय वाटतं? ते यश मिळाल्यानंतर ते किती जास्त सोपं असतं आणि किती जास्त कठीणही असतं, कारण का जबाबदारी वाढते, त्याच्यामुळे कधीतरी तो एक लोड असतो त्या भूमिकेचा किंवा त्या प्रोजेक्टचा. सो तुमचा काय आहे पॉइंट ऑफ व्ह्यू?
मला मला असं वाटतं की लोकांना तुमच्याकडून अपेक्षा असतातच आणि आपण गोष्ट ऐकून ती चूज करतो, आपण प्रामाणिकपणे काम करतो, पण शेवटी ते प्रेक्षकांच्या हातात असतं. आणि मला वाटतं डिरेक्टर, एडिट, म्युझिक ह्या सगळ्याच गोष्टी त्याला खूप छान जुळून यायला लागतात. पण मी एवढंच नेहमी बघते की जे मी मी अगोदर ज्या फिल्ममध्ये कॅरेक्टर प्ले केलंय ते रिपीट फक्त होऊ नये किंवा नवीन डिरेक्टर असावेत, नवीन अनुभव मला मिळावा, नवीन लोकांसोबत मला काम करण्याची संधी मिळावी.
हम्म. हम्म. हम्म.
सो माझा इतकाच प्रयत्न असतो की दर फिल्ममध्ये मला काहीतरी वेगळा अनुभव यावा. मला असं वाटू नये सतत की मी तेच करते, तेच लोक आहेत, तीच film आहे, तेच कॅरेक्टर. एवढा प्रयत्न तरी मी करते.
तुझ्यासाठी किती सोपं वाटतं तुला हे?
सोपंपेक्षा पण खरं तर अवघड आहे खूप. कारण एक आपण पहिल्यांदा जेव्हा film आपल्याला का कुठल्याही सिरियल मालिके थ्रू का नाटका थ्रू आपण जेव्हा येतो इंडस्ट्रीत आणि ते लोकांना आवडलेलं असतं की लोकांचे एक्सपेक्टेशन्स खूप वाढलेले असतात आपल्याकडनं, आणि मग आता ते पूर्ण करायच्यासाठी नेक्स्ट प्रोजेक्ट करताना तो सगळा विचार करून करावा लागतो.
पण मला असं खूप वाटतं की कधीही कोणीही इन that matter निवडताना का कोणी वाईट film निवडेल, तर निवडताना तर कोणी वाईट film निवडत नाहीच ना. मग सर्कमटॅन्सेसमुळे, गोष्टींमुळे ती film तशी जशी हवी तशी घडत नाही आणि ती वाईट film होते. पण आम्ही मुद्दामून तर ठरवून करत नाही ना, आता चार film चांगल्या गेल्यात, अवॉर्ड मिळाले चार film मध्ये, आता एक film वाईट करते मी, असं नाही करत कोणी. आपण चांगलीच film करायला जातो. सो सगळ्यांना काहीतरी चांगलंच करायचंय, पण दरवेळेला ती सिच्युएशन साथ देते, त्या गोष्टी घडतात असं होत नाही. आणि म्हणून काही सिनेमे चालतात, काही सिनेमे नाही चालत. आणि नाही चालल्यावर मग आता हा ऍक्टरच वाईट आहे का, ह्याला कळतच नाही सिनेमे कसे करायचे. तर त्याच्याऐवजी त्या सर्कमटॅन्सेस आणि you know समजून घ्यायला पण, आणि मला असं त्या लक पण असतं कधीतरी, की कधीतरी असं वाटतं की आपल्याला खूप एक्सपेक्टेशन असतं या फिल्ममधनं की ही film तर कमाल, काय काम काय होणार आहे, आणि नेमकं त्या फिल्मचं काहीच घडत नाही, ऑडियन्स जातच नाही थिएटरमध्ये ती film बघायला.
हम्म. ते समजून घेतलं पाहिजे. हम्म.
आणि कधीतरी असं होतं की ही film आपल्याला असं वाटतं की हा ठीक आहे केली आहे, आणि लोकांना ती एवढी आवडते की असं वाटतं अरे बापरे हो एवढं छोटंसं काम होतं खरं तर ते माझं. तर त्यामुळे काही सांगता नाही येत. शंभर टक्के देऊन प्रामाणिकपणे आपण आपलं काम करायचं, तुम्हाला मनापासून आवडतंय तसं काम करायचं. माझ्याकडे कुठलाही सिनेमा येतो तर मी ऍक्टर म्हणून तो सिनेमा माझ्या मला कसा आवडेल, मी कसा केला पाहिजे हा पेक्षा पण ते प्रेक्षक म्हणून मला सिनेमा किती आवडतोय असा मी विचार करते. आणि मग मला असं वाटतं की जर सिनेमा चांगला असेल तर मला ह्या सिनेमाचा भाग व्हायचा आहे असा विचार करून मी तो सिनेमाला हो म्हणते का नाही.
या सहा दिवसामध्ये मगाशी तुम्ही बोलत असताना मी ऐकलं की तुमचा एकच सीन फक्त एकत्र होता आणि तुम्ही आधीपासून खूप छान एकमेकींना ओळखता, मैत्रिणी आहात आणि या निमित्ताने अजून छान एक बॉन्ड झाला. आणि तू आधी तू रिपोर्टर होतीस, सो आता जर का तुला रिंकूला एक प्रश्न विचारायचा असेल तर काय विचारशील?
या film रिलेटेड हम्म मी रिंकूला सगळ्यात जास्त, मला काय रिंकू गोड आहे ग मुलगी, ती कमाल आहे आणि ती कमाल ऍक्टर आहे.
या.
पण रिंकू तू जसं म्हणालीस तसं की एक ऍक्टर म्हणून तुला दरवेळेला रिपीट करायला आवडत नाही, काहीतरी वेगळं करायला आवडतं, तर या सिनेमात असं तू काय वेगळं केलंस?
मी भूत आहे. मी खूप खमकी मुलगी किंवा जिथे पॉवरफुल दिसते बाई, मला ते कॅरेक्टर खूप आवडतात.
हम्म.
पण हे खूपच अपोजिट, म्हणजे ही अशी किती त्रास देते तिच्या नवऱ्याला असं मला इथे बघून होत होतं. सो खूपच अपोजिट कॅरेक्टर होतं हे माझ्या, त्याच्यामुळे मला असं झालं की हे काहीतरी मजेशीर आणि खूप काहीतरी वेगळं आहे आणि आपण जिवंतपणे भूत होतोय का, ही मोठी गोष्ट आहे नाही का. तर आपण आपण बघूयात भूत होऊन.
ओके, सो खूप प्रश्न झाले असतील तुम्हाला आतापर्यंत. मी एक छान रॅपिड फायर आणलाय.
अरे वा,
सो these or that असं त्याचे उत्तर तुम्हाला त्याच्यामध्ये द्यायचे आणि त्याच्या मागे काही किस्सा असेल तुमच्याकडे तर तुम्ही तोही सांगू शकता. ठीक आहे, रेडी? ओके, मला सांगा की शूटच्या दरम्यान संवाद विसरणं की त्या डायलॉग्स वरती हसणं, विसरलोय म्हणून?
हसणं.
असं एनी टाइम. आम्ही
चहाचा ब्रेक की सीनचा टेक?
सीनचा टेक.
हा, सीनचा टेक.
रिक्षा किंवा कार की व्हॅनिटी व्हॅन?
म्हणजे कशासाठी?
म्हणजे सेटवरती समजा तुम्हाला एक व्हॅनिटी ठेवली किंवा कार असेल छान, कुणी सांगले जाऊन एक मस्त चिल करा थोडा वेळ ब्रेक घेऊन, तर कुठे आवडेल?
कुठेही चालेल, कुठेही चालेल, मग तर कारही चालेल.
व्हॅनिटी व्हॅन. पण तिने ऑप्शनच नाही दिले.
मग ऑप्शन व्हॅनिटी, हा शूटसाठी व्हॅनिटी चालेल, पण सपोज व्हॅनिटी नसेल तर कारमध्ये चालेल, कार नसेल तर रिक्षातही चालेल.
आणि शूटसाठी असेल तर व्हॅनिटीच ना. रिक्षाही चालेल.
<laughs> ओके, इंस्टाग्राम वरती रील्स जास्त पोस्ट करणं की शूटचे ब्लूपर्स टाकणं, काय जास्त प्रेफर कराल?
त्या माझ्यासाठी असं आहे की त्या मोमेंटला काय गरजेचं आहे ते करणं.
Correct.
Okay, vanity van मधला एसी की लोकेशन वरती असं छान ओपन एअर असं होतं
Open air,
लोकेशन वरती
वारा छान?
open air, yes.
<laughs> सेटवरचा वडापाव की डिरेक्टरचा छोटासा ओरडा?
दोन्ही चालेल. ओरडानंतर वडापाव चालेल.
आणि वडापाव वरून ओरडा पण चालेल.
चालेल हो.
मला तो जास्त मिळतो की वडापाव खाल्ले, अरे नको बाबा, झोप जरा स्वतःला.
पण वडापाव वडापाव
वडापाव प्रेम आहे, प्रेम. <laughs> स्क्रिप्ट मधले डायलॉग जसेच्या तसे तिकडे जाऊन बोलणं की इम्प्रोव्हायझेशन करणं ऑन the spot, असं काही सुचलं की पटकन?
इम्प्रोव्हायझेशन करणं. मला कधीच आठवत नाही मी <laughs> जसा जसं वाक्य आहे तसंच्या तसं बोलली. म्हणजे कधीतरी असं होतं फर्स्ट टेक मध्ये वेगळं बोलली, दुसऱ्या टेक मध्ये आणखी वेगळं बोलली, माझ्या क्लोजला वेगळं बोलली, <laughs> समोरच्या क्लोजला आणखी.
अच्छा,
आणि माझा नवरा मला आता इतका चिडतोय, कारण आता आम्ही जी film शूट करून आलो तिथे तो मला म्हणे एक्झॅक्ट कुठला टेक लावायचा आहे मला ते मला कळत नाहीये एडिटवर.
असं झालंय कधी एखाद्या सीन मध्ये काहीतरी एखादा जोक झाला आणि लागला लूपच लागला आणि मग थांबलं ते शूट? ह्या film साठी नाही, कोणत्याही तुमच्या इतरही प्रोजेक्टच्या वेळेस असं झालंय?
नाही नाही
नाही?
नाही माझं झालं.
झालं.
मला लूप लागते एकतर हसण्याची, आणि मितवाच्या वेळेलाच झालं होतं. काय ना मग आमचा जो मेकअप आर्टिस्ट आहे, तू काम केलं विनोद सरोदे बरोबर केलंस ना विनोद, तर पुण्याचा विनोद सरोदे जो मेकअप आर्टिस्ट आहे तो ना सायलेंट मोडवर जातो हसताना. म्हणजे असं मेकअप करता नॉर्मल पण असं हसायचं ना, असा एकदम सायलेंट, आणि कट टू मी फुल करून, तर लिटरली तो सायलेंट, मी हसत, आणि आमचं इतकं लूप लागलं, आम्ही अर्धा तास हसत होतो की शॉर्ट सगळे असे बसले, कॅमेरा वॅमेरा ऑफ केला, लाईट्स वाईट्स ऑफ करून, ये दोनों हस रहे हैं, कुछ नहीं कर सकते. आणि आम्ही इतके अर्धा तास हसत होतो.
आणि अशा वेळी
सो असं या
टेकचा रिटेक झाला असेल मग. जर का रिअल लाईफ मध्ये तुम्हाला एक छान सुपर पॉवर मिळाली तर ती कोणत्या गोष्टीसाठी वापरायला आवडेल? मगाशी जे सांगलं होतं ते नको सांगू, ते सोडून सांग.
बाकी कशासाठी वापरायला आवडेल?
वाईट काही घडत असेल तर अर्थात त्या गोष्टी घडून ह्याच्यासाठीच काहीतरी करायला आवडेल, अदरवाईज नाही.
मला ते
मराठीच्या film ला थिएटर मिळावे याच्यासाठी पण काहीतरी करू है ना. जर तशी सुपर पॉवर मिळाली तर ती मराठी film सतत यायला हव्या थिएटरला.
कमाल कमाल. हम्म. हो खरंय, खूप स्क्रीन्स मिळायला पाहिजेत.
सो असं काहीतरी करायला हवं जादूनी.
की लोक जाऊन बघतीलच बघतील
बघतील.
हम्म.
आणि गर्दी होईल, प्रचंड गर्दी थिएटरच्या बाहेर आणि प्रचंड म्हणजे लोक चार वाजताचा शो पण, सकाळी चारचा
हा
हम्म.
शो पण बघतील.
बघतील. हा
होपफुली त्यासाठी तशा फिल्म्स पण घडायला हव्या आणि त्या फिल्म्स घडण्यासाठी तेवढे मला असं वाटतं सगळ्याच गोष्टी अवेलेबल, म्हणजे not just ऑडियन्स थिएटरमध्ये यावी पण ऑडियन्सला पण तशा पद्धतीच्या film द्याव्या.
हो हो हो.
या दोन्ही वाईस वर्सा आहे.
आत्तापर्यंतच्या दोघींच्या सगळ्या प्रोजेक्ट्स मधला असा एखादा तुमचा सगळ्यात आवडता डायलॉग कोणता आहे की जो तुम्हालाच खूप जास्त आवडतो? म्हणजे तो गाजलेला तर आहेच किंवा कदाचित गाजला नसेल पण तो तुम्हाला खूप जास्त आवडतो.
हम्म, स्वतःचाच
हम्म.
हम्म तुझा तर खूप आहे फेमस.
तुझं तर खूप आहे रिंकू.
तो.
इंग्लिश मध्ये सांगू का?
हा,
नाही, मराठीत नाही का? असंच आहे ना.
मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू.
इंग्लिशमध्ये सांगू?
हो, म्हणजे
तो मारलास का तू कधी असं रिअल लाईफ मध्ये कोणाला नंतर?
छे छे नाही नाही,
माझा कुठचा I think मितवातला प्रेम म्हणजे ए अवनी, प्रेम म्हणजे
मला इतकं आवडतो ना ते नाही, हा इतकं आवडतो तो.
काय, जे तू माझ्यावर करत नाहीस ते. पण ते किती खरं आहे ना.
हो ते खरंच आहे. आणि ती किती सहज म्हणून जाते ना जे तू माझ्यावर
आणि तुला माहिती ते इन्स्टंट सुचलेलं वाक्य आहे
हम्म.
तुला.
डिरेक्टरला, मला डिरेक्टर स्वप्नाताई आहे ना, तिला
अच्छा
हा.
इन्स्टंट सुचलं आणि त्या तिला असं वाटलं की इथे असं टाकलं पाहिजे आणि तिने म्हणाले की फक्त एवढं वाक्य घे.
हम्म.
खूपच गोड आहे पण तो मला खूप आवडतो.
किती भारी ना.
हो हो.
क्या बात आहे. इथे रॅपिड फायर संपलेला आहे आणि तुम्ही पटापट आणि मस्त उत्तर दिले, त्याच्यामुळे मला खूप मज्जा आली. पण coming back to the film, एखादा सिनेमा ज्यावेळेस घडतो तर जेव्हा आपण काम सुरू करतो तेव्हा त्यानंतर जी सिनेमा प्रेक्षकगृहात येईपर्यंत ती जी प्रोसेस असते ती तुमच्यासाठी कशी असते? किती किती एक्सायटेड असतात असता तुम्ही, किती नर्वस असता, किती काय काय गोष्टी घडत असतात त्यात?
हम्म
नर्वस तर मी असतेच, कारण इतकं कष्टाने आपण ते इतकं काम केलेलं असतं आणि काहीतरी लोकांसमोर घेऊन येतो, तर लोकांना कितपत आवडेल, काय आवडेल, काय आवडणार नाही, सो याची आतुरता उत्सुकता मला असते.
हम्म. हम्म. हम्म.
असतेच. हो खरंय, मला पण सेम. आणि मला असं वाटतं की ना film घडली आहे, film खूप शूट होतात पण सगळ्याच रिलीज होत नाही, तर आहे ना एक तो पण आनंद असतो यार की म्हणजे मी माझ्या माझ्याबद्दल बोलले तर माझा आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे, मी केलेल्या सगळ्या film रिलीज झाल्या टचवूड.
हम्म. हम्म. बरोबर.
सो मला असं वाटतं की एक आपली film, आपण बनवलेली film, मेहनत करून आलेली film रिलीज होती, लोक थिएटरमध्ये ती film बघणार आहे, ही खूप गरजेचं, खूप जास्त गरजेचं.
कारण मग ती film कशी झालीये, काय झालीये, चांगली आहे की नाही, वाईट आहे की नाही, ह्या सगळ्या सेकंडरी गोष्टी. पण film आधी रिलीज होऊन थिएटरपर्यंत तरी पोहोचतीये हे पण खूप महत्वाचं आहे.
हम्म. खरंय.
सो ती जी भीती असते ती आणि ते एक सॅटिस्फॅक्शन पण असतं.
आणि प्रत्येक प्रेक्षक हा मनोरंजनासाठी किंवा त्यांच्या आवडीच्या कलाकारांना पाहण्यासाठी, त्यांचं काम बघण्यासाठी film बघतो. मला कायम हा प्रश्न पडतो की कलाकार काय करत असतील त्यांच्या मनोरंजनात, तुम्ही काय करता तुमच्या मनोरंजनासाठी? किंवा तुम्हाला कंटाळा आला तर एखादी छान जुनी film लावून बसू किंवा असं, तर हे तुमच्या बाबतीमध्ये काय असतं, तुम्ही साधारण काय करता?
हे आम्ही पण फिल्मच बघतो, म्हणजे मी तर माझ्या film पण बघतो.
<laughs> पण चांगली गोष्ट आहे.
हो,
मी पुस्तकं वाचते, मी घरी असतील तर माझ्या प्राण्यांसोबत खेळत असते किंवा मग मी film बघते, चित्र काढते, असं काही.
हम्म. हम्म. हा. मी ना अनेक कलाकारांकडून असं ऐकलंय की ना, म्हणजे जे खूप खूप सिनियर आहेत, तर बरेचदा असं काही जण म्हणतात की आम्ही स्वतःचे सिनेमे नाही बघत.
हो.
तर मला अनेकदा हा प्रश्न पडतो की इतकं छान काम तुम्ही करताय तर तुम्ही स्वतःचं काम पुन्हा पुन्हा का नाही बघत?
पण यातली मी पण आहे.
तर है ना?
पण मी पण आहे, म्हणजे असं नाही की मी माझे सिनेमे
हा.
हा.
बघतेच बघते, पण मला असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे आता घडून गेला, आता काय मी म्हणून नाही बघत जाऊन की मला काय होतं, मी बघितलं ना असं अरे यार इथे हे चुकलं होतं, हे थोडंसं बेटर करू शकले असते.
हम्म. अच्छा. <laughs> ते हा.
स्वतःला क्रिटिसाइज करतो आपण की यार इथे मी थोडंसं असं केलं असतं आणि म्हणून मला भीती वाटते, म्हणून मला बघायचं नसतं.
हम्म. हम्म.
पण आता काय, आता मला असं वाटतं की आता मला भटिंडा बघायला आवडेल.
हम्म. हा.
का बघायची मला की मी पहिल्या फिल्ममध्ये किती रॉ होते ते बघायचंय मला.
कशी हा राईट.
का मला कॉफी आणि बरंच काही म्हणून बघायला आवडेल की अरे यार त्याच्यात मला का लोकांना कुठचा इनोसन्स माझा होता जो लोकांना आवडला आणि तो आता मी मिस करतेय.
हम्म.
कारण कधीतरी काय होतं ते ना ते करून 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 आपल्याला असं वाटतं की आपण हा कुठे मला ऍक्टिंग जमली आणि आता मला सगळं येतं, हे पण नाही आलं पाहिजे ना.
तोच तोच पण येतो कधीतरी. हम्म.
सो त्यामुळे परत परत जाऊन बघावं असं वाटतं.
राईट. ती मला वाटतं ती शिकण्याची प्रोसेस असते ती कायम सुरूच राहिली पाहिजे, है ना? मग तू रिपोर्टर होतीस आधी, सो तेव्हा आता तुला कसं वाटतं का जेव्हा तू ते काम करायचीस आणि तुला माहिती असायचं आपल्याला काय विचारायचं, आता तर तुला असं माहिती असेल काय विचारणार आहेत मला, हे तुला आधीच माहिती असेल.
अरे नाही, उलट तुला माहितीये आता मला जेव्हा मी इथे बसले ना तेव्हा मला असं वाटतंय अवघड आहे.
हम्म. हे कठीण वाटतं तुला?
नाही, आपलं काम खूप सोपं आहे ग, की आपण डायरेक्ट फक्त प्रश्न विचारायचं, म्हणजे जेव्हा रिपोर्टर होते तेव्हा.
हम्म. हम्म.
पण उत्तर देताना कळतं की किती अवघड आहे उत्तर द्यायला.
हम्म. किती प्रत्येकाला वेगवेगळं किती बोलायचं असतं.
<laughs> तर त्यामुळे आता कळतं की बापरे मी खूप लोकांना असं स्क्रुटन केलंय, <laughs> खूप प्रश्न विचारले तशी उलट सुलट, पण उत्तर देताना तेव्हा कळतं की अरे कारण काय बोलून जाऊ, कधी काय कुठे येईल आणि कशा पद्धतीने येईल काही सांगता येत नाही, आणि कोण कधी ट्रोल करेल कुठल्या गोष्टीवरनं काही सांगता येत नाही.
हम्म. किती कठीण आहे. हो, आता तर खूपच.
त्यामुळे इतकं जपून आणि इतकं करेक्ट बोलावं लागतं.
आणि खरंच तेव्हा तुझा कोणता होता बेस्ट इंटरव्ह्यू तू घेतलेला असा?
बेस्ट खूप घेतले होते ग, पण टचवूड मला मी खूप ठिकाणी सांगितलंय, मला एक इंटरव्ह्यू माझा आठवतो, मी आमिर खान सरांचा घेतला होता.
हम्म.
आणि काय बेस्ट म्हणजे एका पॉइंटला मी इतकी अशी होते की त्यांचा प्रश्न संपला आणि ते थांबले, उत्तर संपलं त्यांचं आणि ते थांबले आणि मी अशीच होते.
हम्म.
मग ते म्हणाले आगे सवाल, आणि मी विसरले की अरे हो मी मी त्यांच्या त्या प्रश्नात उत्तरात एवढी हरवली, इतकं छान बोलत होते ते की मी असं मी पुढचा प्रश्न विसरले की मला काय विचारायचं. जनरली असं होत नव्हतं. मी खूप सगळ्यांचेच इंटरव्ह्यू घेतले त्या मला सो आठवतात ते दिवस, मस्त होते.
पण मग तेव्हा ते ते इतकं छान सुरू असताना तुला असं का वाटलं की आपण हे सोडून आपण आता अभिनयामध्ये यावं? का तुला तेही आधीपासून आवडत असेल दोन्ही गोष्टी तुला?
नाही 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 मला अभिनय करायचाच नव्हता कधी. मला मी खुश होते ग मी जे करत होते त्याच्यात.
आता नाही.
पण नाही, आताही खुशच आहे. पण तेव्हा काय झालं ना, तेव्हा असं झालं की ना, जसं मी सांगितलंय खूप इंटरव्ह्यूज मध्ये की मी ना एकदा एक इंटरव्ह्यू घ्यायला गेले आणि मी असं छान मस्त स्टोरी बनवली, अशी छान, जसं आज तू इथे आलीस मस्त स्टोरी बनवली, आणि ती टेलिकास्ट करताना ती त्या चॅनलवर काहीतरी दुसरीच जी एवढी काही इंटरेस्टिंग गोष्ट नव्हती ती त्याला त्यांना चॅनलसाठी ते खूप मोठी होती आणि ती त्यांना मसाला लावून अशी छान करायची, त्यामुळे ती अख्ख्या दिवसभर स्टोरी चालली आणि माझीच ती एवढी मेहनत करून आलेली स्टोरी चालली नाही जी गुरुपौर्णिमावर मी एक स्टोरी केली होती.
हम्म. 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 मोठी होती.
तेव्हा मला एक गोष्ट रिअलाईज झाली की नाही यार, हे हे असंच आहे, म्हणजे टीआरपी का गेम आहे. मग मला असं वाटलं मग त्याच्यापेक्षा माझी तीन मिनिटाची स्टोरी तुम्हाला बघायची, एक दिवस मी तीन तासाची film बनवेल असं ते होतं.
हम्म.
आणि म्हणून मग मी ऍक्टिंग म्हणजे डिरेक्शन मध्ये खरं तर आली आणि मग डिरेक्शन करता करता ऍक्टर झाली.
क्या बात. आणि रिंकूचा तर प्रवास सगळ्यांनीच बघितलाय, म्हणजे ती पहिली ती रॉ रिंकू कट्टू आता पूर्ण घडलेली रिंकू. <laughs> तुझं कसा होता एकंदर सगळा आतापर्यंतचा एक्सपिरियन्स, तुझा अनुभव कसा होता?
मस्त.
तिला ते एवढं बोलती आता मी कुठे जास्त बोलू म्हणून ती लगेच
तिला?
नाही नाही मला असं नाही, मला असं काहीच आठव म्हणजे काय म्हणतात असं मला ते सांगता येत नाही.
संपवली.
ते अनुभव आहेत ना, ते कधी कधी त्या शब्दांमध्ये नाही मांडता येत की नक्की तो प्रवास कसा होता आणि काय होता.
हम्म.
अर्थात मी स्वतःवरती बरंच काम केलंय आणि अजूनही करते आणि अजूनही बऱ्याच गोष्टी मी शिकते आणि प्रयत्न चालू आहेत.
आणि खूप मेहनती मुलगी, खूप खूप खूप.
क्या बात आहे. हो हो, आणि ते तिच्या प्रत्येक वेळेस प्रत्येक कामातून दिसत असतं ते. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि मी सिनेमा रिलेटेड फार काही तुम्हाला मुद्दाम विचारलं नाही, कारण का ते एकतर बघण्यात मजा आहेच आणि तुम्ही गेल्या अनेक वेळापासून खूप बोलताय सिनेमाबद्दल, असं म्हटलं आता आपण काहीतरी वेगळं विचारूया.
Thank you.
Thank you so much and wish you all the very best. आणि अशा छान छान प्रोजेक्ट मधून सतत आमच्या भेटीला येत राहा आणि सतत आपण भेटत राहू आणि गप्पा मारू. Thank you so much.
Thank you. Thank you. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.